शौकत इलेक्ट्रिक वर्क्स, 33 वर्षांपासून अविरत सेवा देणारं विश्वसनीय नाव.
आमची शिवसेवा आघाडीची चांगली परिस्थिती आहे, कारण आम्ही सुरुवातीला नगरपंचायतीमध्ये मी नगरसेवक असताना लोकांच्या मनं जिंकलेली आहेत, त्यांची कामं केलेली आहेत. त्याच कामाच्या आधारे आता आम्ही ह्याही वेळेला जिंकू अशी आमची आशा आहे. आणि विकासाचा प्रश्न जो आहे तो विकास तर तुम्ही दापोलीमधला आणि प्रत्येक वॉर्डमधला आता कामं चालू असल्यामुळे तो झालेलाच आहे. आता माझा वॉर्ड क्रमांक आहे 14, नवानगर, भारतनगर, नसिमन कॉलनी आणि नागरबुडी. मला असं वाटतं आहे की मी आता नवानगरमध्ये ज्या पुनर्वसनाचा जो विषय आहे, झोपडपट्टी पुनर्वसन वगैरे, तर तो विकास आम्ही करणार आहोत. दुसरी गोष्ट, आमच्या हातून सांडपाण्याचा जो विषय आहे तो सांडपाणीसुद्धा प्रक्रिया करून बाहेर कशी नेता येईल पाणी, लोकांच्या विहिरी दूषित होणार नाही, ह्या संदर्भामध्ये आम्ही प्रयत्न करत आहोत. जनतेला माझ्याकडून असं आव्हान आहे की आम्ही जे तिन्ही नगरसेवक जे उभे आहोत ते शिवसेनेने आम्हाला उमेदवारी न दिल्यामुळे आम्ही ते अपक्ष म्हणून उभे आहोत. आणि जनतेला आमचं आव्हान आहे की भविष्यात शिवसेना टिकून राहण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
शिवसेवा आघाडीच्या विकास आघाडीच्या वतीने 12 नंबर वार्डमध्ये मला उमेदवारी मिळाली आहे आणि काळकाईकोंड विकासाच्या जी विकासाची कामे आहेत ती आम्ही परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करू. माझ्या वार्डातील मतदारांनी मला एक संधी द्यावी आणि जे काही वार्डातील समस्या आहेत त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेन आणि त्यांनी मला एक वेळ संधी नक्की द्यावी.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.